नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ म्हणजे आत्ताच एक 4 ते 5 दिवस झालं 12वीचा रिझल्ट लागलेला आहे. तर 12वी झाल्यानंतर आपल्याला लवकरात लवकर सरकारी नोकरी कुठली भेटेल त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. चॅनलला लगेच तुम्ही पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पोलीस भरती रिलेटेड कोणताही व्हिडिओ असला की तुम्हाला त्याचं लगेच नोटिफिकेशन पडेल. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओ. मित्रांनो, 12वी झाल्यानंतर आपलं वय मिनिमम 17.5 18 वर्ष असतं. 18 वर्ष कंप्लीट होताच लगेच आपल्याला जर सरकारी नोकरी लागली पाहिजे ना असं जर तुमचं टार्गेट असेल तर तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहाच. तर मित्रांनो, आता तुम्हाला तर माहीतच आहे कॉम्पिटिशन बेकार आहे, असलं खतरनाक कॉम्पिटिशन आहे. कुठल्याही क्षेत्रात जाऊ द्या, तुम्ही इंजिनिअरिंगला जावा, मेडिकलला जावा, फार्मसीला जावा, कुठल्याही क्षेत्रात जर गेला तरीही कॉम्पिटिशन जास्त आहे. त्याचप्रमाणे आपल्या पोलीस भरतीला देखील कॉम्पिटिशन खूप प्रमाणात वाढलेलं आहे. आता MPSC लेवलचे जे मुलं ते देखील पोलीस भरतीकडे उतरतात, इंजिनिअरचे उतरतात, D.Ed B.Edचे उतरतात, भरपूर कॉम्पिटिशन वाढले. परंतु तुम्हालाही सुवर्ण संधी आहे. तुमचं वय 17.5 18 वर्षच आहे आणि आत्ताच 12वी झालेली आहे. 12वी झाल्या झाल्या आता काय केलं पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपलं पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे की आपण पहिल्यांदा आपलं टार्गेट कोणतं आहे, म्हणजेच आपलं गोल काय आहे हे पहिल्यांदा ठरवलं पाहिजे, जेणेकरून नंतर बहकायला नको की नंतर 2-2 वर्ष आपण ग्रॅज्युएशनकडे BA first year second year करतो, त्यानंतर पोलीस भरतीकडे वळतो किंवा आता MPSC करायच्या डोक्याकडे जातो, आता MPSC करणार मी, चला बाहेरून ॲडमिशन टाकूया आणि पुण्याला जाऊन अभ्यास करूया, असा तुमचा निर्णय आता चुकू नये त्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आता पहिल्यांदा जर तुम्ही तुमचं टार्गेट कन्फर्म करा. जर पोलीस भरतीकडे यायचं असेल, आर्मी भरतीकडे यायचं असेल तर तुम्ही हा ठाण मांडा की नाही, माझं काही झालं 2 वर्ष लागून द्या, 3 वर्ष लागून द्या, 5 वर्ष लागून द्या, मी फक्त पोलीस भरतीच करणार आणि ती जोपर्यंत कंप्लीट होत नाही माझं ड्रीम तोपर्यंत थांबणार नाही, तुमच्या मनात ठाम पाहिजे. नाही 1-2 अपयश आले की तुम्ही लगेच ते सोडून कुठंतरी कामाला जाणं, हे करणं, असं करू नका. तर आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर तुमचं पहिलं काय टार्गेट फिक्स करणं. त्यानंतर आत्ताच 12वी झाल्यामुळं तुम्ही फुल करंटमध्ये आहे, म्हणजे अभ्यासाच्या फ्लोमध्येच आहे तुम्ही, की लगेच कोणती तरी जवळची अकॅडमी जॉईन करा. कारण तुम्ही सेल्फ करण्यात आणि अकॅडमी तुमचं करून घेण्यात खूप फरक असतो. आता अकॅडमी जॉईन कुठली करायची, महत्त्वाचा मुद्दा काय, अकॅडमी जॉईन कुठली करायची. अशी अकॅडमी जॉईन करा मित्रांनो की त्या शिक्षकाला भरती रिलेटेड सर्व अभ्यास असला पाहिजे, सर्व माहिती असली पाहिजे, खानाखुणा माहिती असली पाहिजे, जेणेकरून तुम्ही जर आता नवीन आहे तुम्हाला काहीच माहिती नसते, फॉर्म सुटल्यानंतर फॉर्म कुठं भरायचा, अभ्यास कसा करायचा, अभ्यासाची मेथड काय आहे, भरतीला काय पडतं किंवा ग्राउंड कसं केलं पाहिजे, ग्राउंडची टेक्निकली वर्कआउट काय असतो, आपली रिकव्हरी होते शरीराची होण्यासाठी काय डाएट केलं पाहिजे, ह्या त्या शिक्षकाला प्रॉपर माहीत पाहिजे. अकॅडमीमध्ये तुम्हाला जर अभ्यासा क्लास घेत असेल त्या सराला अभ्यासाबद्दलचं कोणतंही गणित जरी दिलं तर त्या शिक्षकाला आलं पाहिजे, किंवा ग्राउंडवरती जे तुमचं ग्राउंड घेतात त्या शिक्षकाला कोणत्याही प्रकारचा वर्कआउट कसाही विचारला तर तुम्हाला बाबा ती काय केलं पाहिजे, आपलं 100 टायमिंग कमी येत नाही तर त्यासाठी काय केलं पाहिजे, स्ट्रेंथ वर्कआउटसाठी काय केलं पाहिजे, रिकव्हरीसाठी काय केलं पाहिजे, ह्याच्याबद्दलची पुरेपूर माहिती असेल अशा अकॅडमीत जावा. अकॅडम्या भरपूर आहेत, भरपूर साऱ्या अकॅडमी आहेत, तुम्हाला त्यातला निवडायचे आहे, त्यामुळे व्यवस्थित निवडा. आता कसं झालं आहे, काही मुलांनी भरती करत होती 5-5 6-6 काय काय 10-10 वर्षापासून त्यांनी भरती केली, किंवा 2 वर्ष झालं 3 वर्ष झालं पोलीस भरतीची त्या मुलांनी तयारी केलेली असते आणि ऑन the spot आपलं कुठेतरी चालू करायची अकॅडमी, 4-5 मुलं घ्यायचं, त्यांना त्या भरती रेड फॉर्म कुठं भरायचा हे माहीत नाही, काय असतं भरतीला हे माहीत नाही, उगाच आपलं वर्कआउटबद्दल रानटी कुच्चा काहीतरी घ्यायचं, 4 राऊंड मारायला लावायचे, इकडून ये शिवून तिकडून ये शिवून, क्राउलिंग फ्रिवलिंग काहीतरी घ्यायचं आणि भरतीच्या तोंडावर त्या मुलगा एकही क्वालिफाय होत नाही. अशा प्रकारच्या परिस्थिती आता चालू आहे. उठरसोट कोणीही उठतंय, अकॅडमी चालू करतंय. आता काय काय तर आपले असे मित्र आहेत की सांगायला नको, जाऊन द्या. आणि अभ्यासामध्ये पण असं आहे की बाबा की तुम्हाला त्या शिक्षकाचा पुरेपूर फायदा घेता आला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला अर्ध्या रात्री जर त्याला गणिताबद्दलचं काय विचारलं, व्याकरणाबद्दल विचारलं तर तुम्हाला पटकन त्यांना सांगितलं पाहिजे ना अशा प्रकारे गणित सुटतं आहे, हे सूत्र आहेत. नाहीतर उद्या सांगतो परवा सांगतो म्हटलं की आपण समजून घ्यायचं ह्या मास्तर पुस्तकाचा फक्त पाठ करून येऊन आपल्याला शिकवतोय. त्यामुळे असल्या अकॅडमीपासून अशा अकॅडमीत जाऊ नका किंवा असल्यांना बळी पडू नका की गोड बोललं की आपण तिथं 2 महिने राहायचं, 2 महिने मस्तपैकी फोनवर बोलत घालवायचं कसं तरी आणि घरी यायचं निघून. असं घरच्यांची फसवणूक करू नका आणि तुमच्या करिअरची बी फसवणूक करू नका. आता तिसरा मुद्दा आहे मित्रांनो, आता तुम्ही भरतीला उतरायचं म्हणलं की सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याकडे काय पाहिजे, डॉक्युमेंट पाहिजे. पोलीस भरतीला लागणारे कागदपत्र काय काय असतात. तुमची 12वी झाली, तुम्ही 100% क्वालिफाय आहेत पोलीस भरतीसाठी आता, परंतु तुमचं वय फक्त 18 वर्ष कंप्लीट असणं गरजेचं आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबर या महिन्यापर्यंत 100% तुम्ही क्वालिफाय होऊन जातायच. पण त्यासाठी आपले डॉक्युमेंट सर्वांनी काढून घ्या. 10वी 12वी मार्कलिस्ट, बोर्ड सर्टिफिकेट, जातीचा दाखला, नॉन असे भरपूर काय डॉक्युमेंट आहे ते सर्व काढून घ्या. डॉक्युमेंटबद्दलचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या आयडीवर आहे प्रॉपर सर्व कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात, आरक्षण समांतर आरक्षणापासून ओपनपर्यंतच्या मुलां मुलींपर्यंत सर्व त्याबद्दलची डॉक्युमेंटवरचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण तुम्ही पाहू शकता. आता पुढचा म्हणजे चौथा मुद्दा आहे मित्रांनो, आता 12वी आपली झालेली आहे, आता आपण अभ्यास कसा करायचा, तर आपण अकॅडमी तर तुम्हाला शिकवणारच आहेत, त्याबरोबर पुस्तके कोणती वापरावीत अभ्यासामध्ये, तर आपलं एकच मी सांगेन, आत्तापर्यंत आमच्या अकॅडमीमध्ये एक 52-53 मुलं 2 वर्षामध्ये भरती झालेली आहेत. त्या मुलांना मी आल्यापासून एकच सांगितलं, तुम्ही उमेश रुपनवर सरांचा सह्याद्रीचा ठोकळा वाचा, त्याच्या व्यतिरिक्त काहीच वाचू नका. तो तुम्ही तोंडपाठ केला की तुम्हाला 85+ मार्क जातात. त्यानंतर तुम्हाला मार्केटमध्ये भरपूर सारे पुस्तकं आहेत, कुठलंही वाचा, कुठल्याही प्रश्नपत्र संच घेऊ शकता. कधी ज्यावेळेस तुमचा पाया भक्कम होईल, डीपमध्ये अभ्यास कवर होईल, आतले गाभ्याची माहिती, जिल्ह्याची सविस्तर माहिती तुम्ही परफेक्ट करचाल, गणित सोडवचाल परफेक्ट. त्यानंतर तुम्ही कुठलीही पुस्तके वाचली तरी चालतील, परंतु तुम्हाला अगोदर पाया भक्कम करणं गरजेचं आहे. त्यासाठी उमेश रुपनवरचा सह्याद्रीचा ठोकळाच फक्त वाचा. मार्केटमध्ये कोणी चार पैसे दिले की जाहिरात करतं हे पुस्तक टॉप आहे, मीही वाचलं, परंतु भरती जो मुलगा झालेला आहे त्याला विचारावं बा तो भरती व्हायच्या अगोदर कुठला बेसिकपासून कुठला अभ्यास केलेला. आणि मग तुम्ही मला वाटलंच तर कमेंट पण करा की बाबा ह्या ह्या आम्ही ह्यांना विचारलं, ह्यांनी ह्या पुस्तकाचं नाव सांगितलं. तर पुस्तक उमेश रुपनवर सरांचा वाचा, तुम्ही 100% 80-85 प्लस मार्क जाचाल, माझी गॅरंटी आहे. आता मित्रांनो, पुढचा जो पाचवा जो मुद्दा आहे तो म्हणजे आता 12वी भरती झाल्यानंतर आपल्याला गोळा टाकायचा आहे किंवा स्टॅमिना वाढवायचा, त्यासाठी जिम करणं गरजेचं आहे. गोळा टाकायचा म्हणून ताकद पाहिजे, त्यासाठी जिम ही कंपल्सरी आहे. त्यामुळे वर्कआउट आणि जिम एक वेळेस तुम्ही 100% करा. जिम सकाळी जरी वर्कआउट करत असाल ग्राउंडवरती तर संध्याकाळचं तुम्ही जिम वगैरे लावणं गरजेचं आहे. आणि निर्णय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आत्ता तुम्हाला फक्त निर्णय घ्यायचा आहे. 12वी झाल्यानंतर आपण क्षेत्र कोणतं निवडायचं, टार्गेट काय आहे आपलं. नाहीतर तुम्ही आता अकॅडमी लावली, अभ्यास करताय, 4 महिने केलं, 5व्या महिन्यात भरती निघाली नाही म्हणून घरी निघून येणं, परत भरती निघाल्यानंतर जाणं शक्य नाही, भरती होणं शक्य नाही. कॉम्पिटिशन खूप वाढलेलं. मी पहिल्यांदाच म्हटलं सगळीकडची मुलं भरतीसाठी, आपल्या पोलीस भरतीसाठी तर वडाताण करत आहेत. त्यामुळे तुम्ही एकदा का कुठं अभ्यासाला लागला, जोपर्यंत भरती होत नाही तोपर्यंत अजिबात घराकडे जायचं नाव घ्यायचं नाही, पाहुण्यांकडे जायचं नाव घ्यायचं नाही, लग्न कार्यक्रम हे सगळं त्याग द्या आणि तुम्ही फक्त तुमच्या करिअरकडे फोकस करा. 100% तुम्हाला पहिल्याच वर्षी 18-19व्या वर्षी कंप्लीट होताच तुम्हाला तुमच्या अंगावरती खाकी वर्दी मिळून जाईल. तर मित्रांनो, ही 12वीच्या मुलांसाठी खास व्हिडिओ आहे, तो सर्वांनी पहा आणि ज्या मुलापर्यंत पोहोचवायचा तुमचं काम आहे की प्रत्येकाला शेअर करणं, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद.